प्रभाग क्रमांक दोन मध्ये विविध विकास कामांचे भूमिपूजन खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील आणि आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न. अहमदनगर शहरातील प्रभाग क्रमांक दोन मध्ये खासदार सुजय विखे यांच्या वतीने बावीस जानेवारीला होणाऱ्या राम मंदिर उद्घाटन समारोहानिमित्त नागरिकांना हरभरा डाळ आणि साखरेचं वाटप करण्यात आलं. यावेळी खासदार सुजय विखे आणि आमदार संग्राम जगताप यांची नामदेव चौक या ठिकाणी कार्यक्रम स्थळापर्यंत बग्गीतून मिरवणूक काढण्यात आली. या मार्गावर वीस जेसीबीने फुलांचा वर्षाव करण्यात आला. या बग्गीचे सारथ्य नगरसेवक निखिल वारे आणि सुनील त्रिंबके यांनी केलं. यावेळी कार्यक्रमास प्रभाग क्रमांक दोनचे नगरसेवक निखिल वारे, सुनील त्रिंबके, विनीत पाऊलबुद्धे, बाळासाहेब पवार, संध्या पवार, रुपाली वारे, रामदास आंधळे, नितीन शेलार आणि प्रभागातील ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते.
बड़ी जिंदगानी सब हाय कभी नहीं बनेगा मेरा राम सिया राम सिया राम जय जय राम। नस नस में जो खून बहे है खून तुम्हारे नाम का। काशी भी सजाती है, अयोध्या भी सजाती है, काशी भी सजाती है, अयोध्या भी सजाती है। घनश्याम कृपा करना, घनश्याम कृपा करना। काशी भी सजाती है, अयोध्या भी सजाती है। मथुरा भी सजा देंगे। योगी भी आए हैं, योगी भी आए हैं।
आम्ही थांबतो हो, उभं राहा, चला.
आपल्या भागातील ज्यावेळेस क्रमांक दोन मधील सगळ्या नागरिकांच्या वतीने मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आपल्या परिसरातील विविध सामाजिक मंडळ असतील, एकलव्य क्रीडा मंडळ, सर्व प्रभाग क्रमांक दोन मधील सर्व मित्र परिवार, बहार अर्बन बँक कॉलनी मित्र मंडळ सर्वांनी अतिशय जोरदार पद्धतीनं स्वागत केलेलं आहे. मी जास्त बोलणार नाही, त्रिंबके एका मिनिटात बोलतील, नंतर आमदार साहेब बोलतील, नंतर खासदार साहेब बोलतील आणि त्यानंतर तुम्ही ज्याची वाट पाहत थांबलेले आहात.
ना खरं तर याचं गोड, कारण की आपण ठरवलं होतं की गोड सगळ्यांना करायचं, गोड तोंड प्रत्येकाचं झालं आहे आणि सगळ्या भारतवासियांच्या मनामध्ये होतं की कुठेतरी हे प्रभू रामचंद्राचं मंदिर, भव्यदिव्य मंदिर प्रत्येकाने पाहिलं पाहिजे. म्हणून त्या दृष्टिकोनातून हा खरं तर सगळ्याचं स्वप्न पूर्ण होत आहे. विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा, त्याचप्रकारे नव्याने सुरू होत असणाऱ्या कामांचा भूमिपूजन सोहळा त्यांनी प्रसिद्ध केलेली आणि छोटासा एक फलक आज प्राथमिक स्वरूपामध्ये या ठिकाणी सर्व कामाचा लावलेला आहे. याचा कार्यक्रम व त्याचप्रकारे खरं तर जानेवारी महिन्यामध्ये, पुढच्या महिन्यामध्ये बावीस जानेवारीला प्रभू रामचंद्राचा एक मोठं भव्यदिव्य एक मंदिर प्रत्येक भारतवासियाचं ते स्वप्न होतं की प्रभू रामचंद्राचं अयोध्येमध्ये मंदिर झालं पाहिजे आणि गेल्या काही वर्षामध्ये तशी सकारात्मक पावलं देखील पडत आहेत आणि बावीस तारखेला तो एक ऐतिहासिक सोहळा आपण सर्वजण प्रत्येक भारतवासी तो टी व्हीद्वारे आपण प्रत्येकजण पाहणार आहेत आणि त्याच्या अनुषंगाने त्याचं औचित्य साधून आपल्या नगर दक्षिणचे लोकप्रिय खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या पुढाकारातनं संपूर्ण त्यांच्या दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांनी कार्यक्रम सुरू केला मागच्या काही दिवसापासून. मग तो म्हणजे काय वाटप आहे, साखर वाटप आणि डाळ वाटपचा, तर त्याचा कार्यक्रम या ठिकाणी आज या ठिकाणी होत आहे. त्याच्या निमित्तानं आपण सगळेजण जमलेलो आहोत. खरं तर या सर्व कार्यक्रमाच्या निमित्ताने या सर्व आपल्या नगरसेवक मंडळ असतील, सर्व पदाधिकारी असतील, व्यासपीठावरचे प्रमुख मान्यवर मंडळी असतील, यांनी गेल्या काही दिवसापासून आपल्यापर्यंत ही सगळी व्यवस्था पोहोचवली आणि त्याचा प्राथमिक स्वरूपामध्ये आज काही प्रमाणात या ठिकाणी वाटप होणार आहे. नंतर उर्वरित उर्वरित जे लोक असतील तर त्यांच्या घरपोच असेल किंवा त्याची व्यवस्था देखील या ठिकाणी केली जाणार आहे. खरं तर आपल्याकडं कामाच्या माध्यमातून ही सगळे मंडळी आपल्याकडे सातत्याने संपर्कात असतात. वेगवेगळे विकासात्मक कामं आज आपल्या प्रभाग क्रमांक दोनमध्ये चांगल्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणात झाली आहेत आणि त्याच्या दृष्टिकोनातून हे सगळं आज एकत्रित कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे.
विविध विकास कामाच्या भूमिपूजनाला उपस्थित असलेले, ज्यांच्या सहकार्याने हे सगळे कामं आम्हाला करता आले असे मतदारसंघाचे लाडके आमदार माननीय संग्राम भैयाजी जगताप, अहमदनगर प्रभागामधल्या विकास कामं आणणारे आमचे सगळे सक्षम नगरसेवक माननीय माझे मित्र निखिल भाऊ वारे, माननीय सुनील भाऊ त्र्यंबके, माननीय बाळासाहेबजी पवार, माननीय विनीतजी पाऊलबुदे, नगरसेविका माननीय वारेताई, माननीय पवारताई, माननीय एकनाथ खिलारी काका, माननीय गोकुळजी. रिक्षा फिरवताना टाइम दिला होता चार वाजेचा. काही आमच्या भगिनी तीन वाजता आल्या, काही आमच्या भगिनी दोन वाजता आल्या, काही भगिनी एक वाजता आल्या. आपल्याला जी काही गैरसोय झाली असेल त्याबद्दल आम्ही सगळे आपल्याकडून माफी मागतो. पाच मिनिटांमध्ये सगळं संपूया, म्हणजे तुम्हाला अजून गैरसोय होणार नाही. हात वरती करा. वा वा वा, ठीक आहे. आता या टोकनावर आपण प्रत्येकाला चार किलो साखर आणि एक किलो डाळ देण्याचा उपक्रम हाती घेतलेला आहे. याचं काय करायचं आहे हे मी आपल्याला थोडक्यात सांगतो. आपल्या जागा सोडू नका कोणी, बरं का हो मावशी. उपक्रम आपण घेतलेला आहे तो कशासाठी घेतला एक पाच मिनिटात मी सांगतो. विनंती केली होती की दिवाळीला जर आम्हाला हे भेटलं असतं तर जास्त बरं झालं असतं. आपण म्हणतो दिवाळीला तोंड गोड केलं पाहिजे आणि दिवाळीला साखरेचं वेगळं महत्व आहे, पण दिवाळीचा उद्देश काय असतो, आपण दिवाळी का साजरा करतो? माझ्या माहितीत जे मी काय वाचन केलं, मी काय फार वाचत नव्हतो आमदार साहेब, पण जेव्हा माझ्यावर कोणी काही बोलले तर मी म्हटलं दिवाळीचं महत्व आपण शोधू. दिवाळीचं महत्व एवढंच आहे की जेव्हा प्रभू श्रीराम आपला वनवास संपून अयोध्यामध्ये परत आले, चौदा वर्षानंतर प्रभू श्रीराम अयोध्यामध्ये आल्यानंतर अयोध्या नगरीच्या लोकांनी प्रत्येक घराबाहेर दिवे लावले, म्हणून त्याचं नाव दिवाळी पडलं.
मग त्याच्यामध्ये लोकांनी अनेक वर्षामध्ये फटाकडे वाजायला सुरू केले. लोक म्हटले मामाच्या घरी जायचं, दिवाळीलाच जायचं. महिला म्हटले आम्हाला कारंजा करायचे, शंकरपाळे करायचे, दिवाळीलाच करायचे. मग त्याच्यामध्ये अनेक पुढाऱ्यांनी फराळाचे कार्यक्रम सुरू केले. पण दिवाळीचा उद्देश प्रभू श्री रामाच्या वनवासाला संपुष्टात आल्यानंतर जशी दिवाळी साजरा केली अयोध्या नगरीनी, येत्या बावीस जानेवारीला आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या हस्ते अयोध्यामध्ये निर्माण झालेल्या भव्य प्रभू श्री रामाच्या मंदिरामध्ये प्रभू श्री राम परत एकदा वनवास संपून अयोध्यामध्ये येत आहे, तरी ती दिवाळी आपल्याला साजरा करायची आहे. की ही डाळी आणि ही साखरेच्या माध्यमातून येत्या बावीस जानेवारीला दहा ते बारा वाजेपर्यंत दसरे नगर येथे स्थित राम मंदिरामध्ये प्रत्येक घरामधून दोन डाळीचे लाडू प्रभू श्री रामाला नैवेद्य म्हणून प्रत्येक माता भगिनीने तयार करायचे आहेत, म्हणून ही साखर वाटप आहे. आपल्या या राम मंदिरामध्ये माझी विनंती आहे सगळ्या नगरसेवकांना की आपण सगळ्यांनी तिथे कीर्तनाचं आयोजन करा आणि बारा वाजून दहा मिनिटांनी जेव्हा प्रभू श्री रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाईल तेव्हा हे सगळे नैवेद्याला आलेले लाडू या तुमच्या प्रभागामधल्या प्रत्येक शाळेच्या गोरगरीब विद्यार्थ्यांना प्रसाद म्हणून वाटून टाकायचे आहेत. की प्रभू श्री रामाचा जन्म दुपारी बारा वाजेचा. आणि म्हणून हा उपक्रम हाती घेत असताना माझी सगळ्यांना विनंती आहे. आता आम्ही सगळ्यांकडून तुमचे कुपनाचे फोटो घेतलेले आहेत, म्हणजे आम्हाला माहिती झालंय की पिशव्या कोण घेऊन गेलेला आहे. आता आम्ही ही यादी फोन नंबर सहित प्रत्येक नगरसेवकाला देऊ. तुम्ही सगळेजण आपले कार्यकर्ते लावून एकवीस तारखेला संध्याकाळी प्रत्येकाच्या घरी जाऊन दोन लाडू मोजायचे आहेत. आता ज्यांनी तयार केले त्यांच्या नावापुढं तर फुली पडेल, पण जे हुकलेत, जे राहतील त्यांच्या नावापुढं खुणा करून ती यादी माझ्याकडे द्या. आणि मग ती जी यादी आहे ज्यांनी लाडू तयार केले नाहीत ती यादी घेऊन मी तुमच्याच या दसरेनगरच्या प्रभू श्री रामाच्या मंदिरामध्ये येऊन ती यादी रामाच्या चरणी ठेवून त्यांना सांगेल की हे रामा, यांना मी डाळही दिली, साखरही दिली, पण या यादीवाल्यांकडून तुझ्यासाठी दोन लाडू सुद्धा झाले नाहीत, तुला यांचं काय करायचं तू तुझ्या स्तरावर करू शकतो.
आता घरी गेल्यानंतर एक वाटी डाळ आणि एक वाटी साखर नैवेद्याच्या लाडूसाठी बाजूला काढून ठेवा. बाकी तुम्हाला काय त्याचा वापर करायचा आहे तुम्ही करू शकता. हा उपक्रम येत्या बावीस जानेवारीला या नगर शहरातून प्रत्येक घरातून एक अभूतपूर्व दिवाळीचा सण हा आपल्याला सगळ्यांना साजरा करायचा आहे. नुसतं लाडूच नाही, पण एकवीस तारखेला रात्री सगळ्यांनी आपल्या घराबाहेर पंक्त्या लावायच्या. एक भूतो न भविष्य दिवाळी महाराष्ट्राला आपण दाखवायची आहे, असं आपल्याला काम करायचं आहे. आणि म्हणून आपण सगळे जर आलात, माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, तीन ट्रक उभे आहेत, एक दोन तीन, पांढऱ्या कलरची पुरुषांसाठी आहे आणि दोन आमच्या महिलांसाठी आहे. बॅरिकेड लावलेत, बॅरिकेडमध्ये लाईनीमध्ये उभे राहा.